हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Bifurcation. बायफर्केशनचा मराठीत अर्थ दुभाजन किंवा दोन भागात विभाजन होत आहे. बायफर्केशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The bifurcation of the Jammu and Kashmir has been approved by the central government. दुसरा वाक्य आहे, We have reached another bifurcation point in history. तिसरा वाक्य आहे, The bifurcation of the district has been opposed by many people. चौथा वाक्य आहे, The route has bifurcation at more than one place, so we were confused.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.